Hello friends, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या लेक्चर्समध्ये किंवा कंबाईन बॅचमध्ये जो आपण सब्जेक्ट एक सुरू केलेला होता तो आहे जिओग्राफी, आणि त्यामध्येच विशेष महत्त्वाचे म्हणून महाराष्ट्राच्या जिओग्राफीसाठी आपण माहिती घेणार आहोत. मेगा भरती असेल किंवा इतर काही ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील, या सर्व एक्झाम्समध्ये काही GK महत्त्वाचं विचारलं जात असतं. आणि आपल्या ज्या मल्टीलायनर क्वेश्चन्स आहेत, मल्टीलायनर म्हणजे यामध्ये 3-4 विधानाची जी क्वेश्चन्स आजकाल परीक्षेमध्ये विचारली जातात तशा स्वरूपाचे एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स आपण या ठिकाणी एक आजच्या या हवामान या टॉपिकवरती बनवणार आहोत आणि बनवलेली आहेत ती तुम्ही पाहायची आहेत. त्यावरती तुमचा स्कोअर काढायचा देखील आहे, तुम्ही आन्सर अगोदर टॅली करायचा आहे. काही अधूनमधून क्वेश्चन असतील ते तुमच्यासाठी दिलेले ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट, ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स होत आहेत किंवा होणाऱ्या आहेत त्यांच्याकरिता महत्त्वाच्या व्हिडिओ तुमच्या कमेंट्समधून तुम्ही मेलसुद्धा करू शकता आम्हाला, की ज्या कोणत्या एक महत्त्वपूर्ण असा काही व्हिडिओ असेल तुमच्यासाठी, लेक्चर्स असेल तर ते सुद्धा अपलोड करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये एक फायदेशीर त्या गोष्टी ठरतील. ठीक आहे, तर जिओग्राफी ही खास करून महाराष्ट्राची आपण विचारात घेणार आहोत, कारण त्याबद्दल प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. आणि कंबाईन बॅचसुद्धा, कंबाईन बॅचमधील जे लेक्चर्स आहेत किंवा कंबाईनच्या ज्या एक्झाम्स होणाऱ्या आहेत त्यामध्ये सुद्धा जिओग्राफीची जशा पद्धतीचे प्रश्न येतात तशाच पद्धतीचे प्रश्न देखील आपण या टॉपिकमध्ये डिस्कस करणार आहोत. आवडले असतील तर लेक्चर्स लाईक करायचे आहेत, शेअर करायचे आहेत. जे नवीन कोणी असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब देखील करायला विसरायचं नाही आहे आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी आपण अपलोड केल्यावरती सर्वात फर्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी येऊन जाणार आहे. ओके, कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स म्हणलं की त्यामध्ये क्वेश्चन्स आलं, क्वेश्चन्सची प्रॅक्टिस आली, हे करणं अतिशय महत्त्वाचे आहे. फक्त पुस्तकं वाचूनच तुम्ही परीक्षा पास होऊ शकत नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन पेपर हे ॲनालिसिस असेल किंवा क्वेश्चन्सचे आन्सर काढणं असतील हे महत्त्वाचं आहे त्या ठिकाणी. ओके, तर आपण वेळ न वाया घालवता सरळ आपल्या टॉपिककडे येऊया. त्यामध्ये हवामान, महाराष्ट्राच्या हवामानविषयी काही गोष्टी या एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण क्वेश्चन्समध्ये कव्हर करणार आहोत, ते आपण बघूया. ओके, यामध्ये एक जवळपास 15 क्वालिटी क्वेश्चन्स असतील. फर्स्ट क्वेश्चन त्यामध्ये असा आहे, अयोग्य विधान निवडा. महाराष्ट्रातील पश्चिम किनारपट्टीवरील प्रदेशातील हवेत आर्द्रतेचे प्रमाण जास्त असते. सह्याद्री पर्वताच्या पश्चिम उतारावर प्रतिरोध पर्जन्य पडतो. आवर्त पर्जन्यात विजेच्या गडगडाटांसह मुसळधार पाऊस पडतो आणि महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीवर आरोह प्रकारचा पाऊस पडतो. आता जी चार विधानं या ठिकाणी दिलेली आहेत त्याला ऑप्शन्स वाईज खाली आपल्याला विचार करायचा आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचा आन्सर काढायचं देखील आहे आणि त्यामध्ये जे आपण आन्सर काढणार आहोत ते टॅलीसुद्धा करायचं आहे आणि तशाच पद्धतीने पूर्ण स्कोअरसुद्धा तुम्ही शेअर करायचा आहे. ओके, आता यामध्ये पश्चिम किनारपट्टी जी आहे महाराष्ट्राची, यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण जे असतं हे जवळपास जून ते ऑक्टोबर या पिरियडमध्ये सर्वाधिक असतं आणि ते 80%च्या आसपास असतं. ओके, आता आर्द्रता म्हणजे काय असतं, तर आर्द्रता म्हणजे हवेमध्ये असणारे बाष्पाचे प्रमाण असतं. ठीक आहे, म्हणजे त्या तिथल्या तिथल्या हवेमध्ये जे बाष्प असतं याचं प्रमाण नेमकं किती आहे किंवा प्रमाण जे असतं त्या प्रमाणास आपण आर्द्रता म्हणतो. आर्द्रता हे जे आहे हे पर्सेंटेजमध्ये दर्शवलं जात असतं आणि यामधूनच पुन्हा सापेक्ष आर्द्रता म्हणजे काय असाही प्रश्न या ठिकाणी पडू शकतो. तर सापेक्ष आर्द्रतेबद्दल प्रश्न आपल्याला यापूर्वी देखील विचारलेले आहेत, त्यामुळं थोडक्यात रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय आहे हे थोडक्यात आपण लक्षात घ्या. एक विशिष्ट तापमान आहे, समजा XYZ तापमान असेल आणि विशिष्ट वजनाची हवा असेल, त्या विशिष्ट वजनाच्या हवेतील एकूण जे काही टोटल जे जलबाष्प आहे त्या ठिकाणी त्या जलबाष्पाचे प्रमाण आणि त्याच हवेमध्ये जास्तीत जास्त किती बाष्प बसू शकतं, या हवेची कमाल बाष्पधारण शक्ती, या दोघांचं जर गुणोत्तर आपण विचारात घेतलं तर ते सापेक्ष आर्द्रता म्हणजेच रिलेटिव्ह ह्युमिडिटी हे ठरलेली असते. ठीक आहे, म्हणजे एक सापेक्ष आर्द्रता जी आहे ही थंड हवामानाच्या प्रदेशाच्या ठिकाणी हिवाळा वगळता जवळपास सापेक्ष आर्द्रता ही त्या ठिकाणी जास्त असते. अशा पद्धतीचं विधान देखील आपल्याला कधी कधी असं परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं, हे आपण थोडक्यात लक्षात घ्यायचं, कारण इथं एक इन्फॉर्मेशनल आहेच पण थोडंसं ॲनालिसिससुद्धा आपल्याला काही करावं लागत असतं काही गोष्टींवरती. आवर्त पर्जन्य आहे. आता आवर्त पर्जन्य म्हणजे या ठिकाणी आपण थोडक्यात जर बघितलं तर हे रेनफॉल्सचा प्रकार आहे. रेनफॉल्सच्या प्रकारामध्ये सायक्लॉनिक रेनफॉल्स जो असतो हा एक प्रकारे जास्त दाबाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे ज्यावेळेस हवा वाहते आणि ही हवा जी असते ही जास्त दाबाकडून केंद्रस्थानी असलेल्या कमी दाबाकडे वाहत असते, त्यामुळं ती जवळपास विजेच्या गडगडाटांसह मुसळधार पावसांसह आवर्त पर्जन्य हे त्या ठिकाणी होत असतो. आणि महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीवर आरोह प्रकारचा पाऊस पडतो. या महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टी जी आहे, आरोह म्हणजे एक प्रकारे कन्व्हेक्शनल रेनफॉल असतो, म्हणजे सूर्याच्या उष्णतेनं काय होतं, जमिनीलगतची हवा तापते आणि प्रसरण पावते आणि ही प्रसरण पावलेली हवा जी आहे ही वातावरणाच्या दरम्यान एक वरती वरती ढकलली जाते, म्हणजे त्याच ठिकाणी वरच्या दिशेने ढकलली जाते आणि अभिसरण एक प्रकारे त्या ठिकाणी निर्माण होतं, अभिसरण प्रवाह त्या ठिकाणी निर्माण होतो आणि याचं ढगामध्ये रूपांतर होतं आणि एक ढगातील त्या बाष्पाचं एक प्रकारे जलबिंदूत रूपांतर होऊन त्या ठिकाणी पाऊस पडतो. म्हणजे एका विशिष्ट जागेवरची हवा ही वर ढकलली जाते, वर ढकलली जाऊन त्या बाष्पेचं सांद्रीभवन होतं आणि त्या ठिकाणी एक प्रकारे ढग निर्मिती होऊन पाऊस पडतो. अशा ठिकाणच्या पावसाला किंवा अशा प्रकारच्या पावसाला आरोह पाऊस असं म्हटलं जातं, कन्व्हेक्शनल रेनफॉल्स या ठिकाणी म्हटलं जातं. आणि सह्याद्री पर्वत आहे, या ठिकाणी सह्याद्री पर्वताचा जो पश्चिम घाट आहे त्या पश्चिम घाटाच्या पश्चिम उतारावरती हे जे ढगं असतात, जलबाष्प अरबी समुद्रावरून वाहून आणलेले हे पूर्णपणे ढग, बाष्पयुक्त ढग त्या पूर्णपणे सह्याद्रीच्या कडेला अडतात. अडल्यामुळे त्या ठिकाणी ते उंचावरती जातात, त्याला थंड हवा लागते, त्यावेळेस त्या ढगांचं इथं सांद्रीभवनाची प्रक्रिया होऊन पाऊस पडतो, म्हणजे त्या जलबाष्पाच्या ढगांना रोध त्या ठिकाणी होतो, अडवणूक त्या ठिकाणी सह्याद्री पर्वताची होते, म्हणून पश्चिम उतारावरती प्रतिरोध पर्जन्य पडतो. हे सर्वची सर्व विधानं योग्य आहेत, अयोग्य एकही नाही. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 हे त्या ठिकाणी आपला आन्सर असणार आहे. पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया आपण. योग्य विधान निवडायचं आहे. दोन विधानं दिलेली आहेत. महाराष्ट्र राज्य उष्णकटिबंधीय प्रदेशात येतो. महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी सारखीच हवेची स्थिती असते. आता महाराष्ट्र राज्य जे आहे हे उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये मोडणारं आहे, म्हणजे 15 अंश उत्तर ते 22 अंश उत्तर अक्षांशादरम्यान त्याचा विस्तार आढळलेला आहे. 300 सेंटीमीटर पाऊस कोकण किनारपट्टीवर पडतो, पश्चिम माथ्यावर 600 सेंटीमीटरपर्यंत पाऊस पडतो, तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्र पठारावरती 150 सेंटीमीटरपर्यंत या पर्जन्याचं वितरण हे सर्वच ठिकाणी कसं आहे, वेगवेगळं आहे. ओके, म्हणजे सर्वच ठिकाणी सारखी हवेची स्थिती या ठिकाणी आहे ही आपण जे म्हणतोय या ठिकाणी, तर तिथं हवेची स्थिती जी आहे ही थोडीशी वेगवेगळी असते. म्हणजे जर आपण बघितलं तर परिणाम करणारे घटक जर म्हटलं किंवा अरबी समुद्र आहे, पश्चिम घाट आहे, महाराष्ट्र पठार आहे किंवा महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार या ठिकाणी आहे, महाराष्ट्रातील पठारी प्रदेश या ठिकाणी आहे. जसं की आपण सर्व ठिकाणी हवेची स्थिती जर म्हटलं तर पूर्वेकडे जवळपास महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये कोरड्या स्वरूपाची हवा असते, म्हणजे विषम हवामान असतं. कोकणामध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी कोकणामध्ये जे वातावरण आहे हे सम प्रकारचं आहे. म्हणजे महाराष्ट्र हवामानाच्या दृष्टिकोनाने उष्णकटिबंधीय मोसमी हवामानाच्या याच्यामध्ये आलेला तर आहेच आहे, परंतु त्या ठिकाणी एक प्रकारे हवेची स्थिती जी आहे ही त्या ठिकाणी सर्वच ठिकाणी सारखी आढळून येत नाही. त्यामुळं अ विधान बरोबर आहे, ब विधान या ठिकाणी चुकीचं आहे. योग्य विधान आपल्याला निवडायचं होतं. पूर्वेकडे विषम असतं तर कोकणामध्ये सम असतं. अशा पद्धतीचं महाराष्ट्राचं प्राकृतिक भागानुसार आपण थोडक्यात जर बघितलं तर हे हवामान त्या ठिकाणचं किंवा हवेची स्थिती ही थोडक्यात वेगवेगळी असते. पर्जन्यमान देखील वेगवेगळं असतं, तिथे तापमानसुद्धा थोडक्यात वेगवेगळं असतं. म्हणजे सारखीच तापमान, पर्जन्य वितरण आणि हवेची स्थिती ही सारखीच आढळून येत नाही. परंतु एक गोष्ट महत्त्वाची की ती उष्णकटिबंधीय प्रदेशात जरी येत असेल तरी या सगळ्या गोष्टी कशा आहेत, थोड्या वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे ऑप्शन फर्स्ट हे त्याचा आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. योग्य विधान निवडायचं आहे. सह्याद्रीच्या पूर्वेकडील भागाला पर्जन्य छायेचा प्रदेश असं म्हणतात, बरोबर आहे. सह्याद्रीचा जो पूर्वेकडचा भाग आहे त्याला पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो आणि सह्याद्रीच्या पश्चिम उतारावरती एक प्रकारे पर्जन्य जास्त पडतं, त्यामुळं तिथं एक जवळपास आपण त्याला प्रतिरोध पर्जन्ययुक्त प्रदेश असं देखील म्हणतो. आंबोली हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पर्जन्याचे ठिकाण आहे, हे देखील बरोबर आहे. आंबोली हे ठिकाण जे आहे हे सिंधुदुर्गमधलं आहे, त्या ठिकाणी 747 सेंटीमीटर पाऊस पडतो आणि त्यानंतर महाबळेश्वर 663 सेंटीमीटर पाऊस पडणारा. सेंटीमीटर म्हणजे पाऊस मोजायचं मापक त्या ठिकाणी आहे, त्याला आपण 1 cm बरोबर 10 mm असतं. त्यामुळं 747 सेंटीमीटरचं जर mm मध्ये म्हणायचं म्हटलं, मिलीमीटरमध्ये जर बघायचं म्हटलं तर 7470 मिलीमीटर अशा पद्धतीचं सुद्धा कुठे कुठे तुम्हाला देऊ शकतात ते. मग त्यामुळं जर बघितलं तर एक नैऋत्य मान्सून वाऱ्यांपासून आपल्या महाराष्ट्राला पाऊस पडतो आणि भारताला सुद्धा त्याच वाऱ्यांपासून पाऊस पडत असतो. अरबी समुद्रावरून हे वारे जलबाष्प ग्रहण करतात आणि जलबाष्प ग्रहण केल्याच्या नंतर महाराष्ट्राकडे त्याची आगेकूच होत असताना कोकण किनारपट्टीवरून पुन्हा प्रतिरोध पर्जन्य, पुन्हा नंतर महाराष्ट्र पठारावर, म्हणजे एक पावसाचं वितरण हळूहळू कमी कमी त्या ठिकाणी होत होत, म्हणजे पूर्वेकडं सह्याद्रीच्या पूर्वेचा उतार जो आहे हा तीव्र असल्याकारणाने पर्जन्य छायेचा प्रदेश त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. उदाहरणार्थ साताऱ्यामधील वाई प्रदेश हा त्या ठिकाणी येतो. बऱ्याच अंशी प्रश्न परीक्षेला वाईचा आलेला देखील आहे की पर्जन्य छायेचा प्रदेश खालीलपैकी कुठला म्हणून. ओके, दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य विधान निवडा. कोकणातील जिल्ह्यात दैनिक तापमान कक्षा ही बहुतांश जास्तीची आढळते. महाराष्ट्र पठारावर दैनिक तापमान कक्षा ही बहुतांश कोकणापेक्षा जास्त असते. आता दैनिक तापमान कक्षा म्हणजे काय हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. आता दैनिक तापमान कक्षा म्हणजे काय असतं, तर त्या ठिकाणी दिवसा जास्तीत जास्त तापमान आणि त्याच दिवसामधलं कमीत कमी तापमान यांच्या दोघांमधील तफावत जी असते, फरक जो असतो त्याला आपण दैनिक तापमान कक्षा असं म्हणतो. आणि कोकणामध्ये जर विचार घेतला तर दैनिक तापमान कक्षा जी असते ही थोडीशी कमीच असते, कारण मुंबई आणि मुंबईचा विचार केला तर त्या ठिकाणी तापमान कक्षा एक जास्तीत जास्त तापमान 34 डिग्रीपर्यंत असेल तर कमीत कमी तापमान हे 27 डिग्रीपर्यंत असतं. म्हणजे त्यांच्यामध्ये जो फरक आहे तो जवळपास 7 डिग्रीचा आलेला आहे. म्हणजे तापमान कक्षा जी आहे त्या ठिकाणी मुंबईची ती 7ची आहे. म्हणजे अशावरून आपण जर थोडक्यात बघितलं तर कोकणातील जिल्हे जे असतील हे 7 जिल्ह्यांमध्ये दैनिक तापमान कक्षा जी आहे त्या ठिकाणी ही बहुतांश कमीच आहे इतर महाराष्ट्रीय पठारांपेक्षा. तर त्यामुळे इथं जास्तीची दिलेली तिथं कमीची पाहिजे होती. आणि महाराष्ट्र पठारावर दैनिक तापमान कक्षा जी आहे ही बहुतांश कोकणापेक्षा कशी आहे, जास्त आहे. उदाहरणार्थ जर आपण त्या ठिकाणी बघितलं तर महाराष्ट्रामधील चंद्रपूर आणि अकोला असे दोन जिल्हे जे आहेत हे जर जास्त तापमानाचे आहेत. त्यामध्ये नागपूरचं जर उदाहरण घेतलं तर जास्तीत जास्त 42.5 अंश तापमान तिथं असतं आणि कमीत कमी 29 डिग्री तापमान त्या ठिकाणी असतं उन्हाळ्यामधलं. तर याचं उदाहरण आपण थोडक्यात घेतलं तर तिथं तापमान कक्षा जी आहे ही 14पर्यंत चाललेली आहे. म्हणजे कोकणाच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र पठारावरची जी तापमान कक्षा आहे ती निश्चितच जास्त आहे. महाबळेश्वरसारखं ठिकाण जरी विचारात घेतलं तरी त्या ठिकाणी दैनिक तापमान कक्षा जी आहे ही 12च्या आसपास येते, म्हणजे कोकणापेक्षा ही नक्कीच जास्त आहे. ब विधान बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील खालील कोणत्या जिल्ह्यात उन्हाळ्यात पाऊस पडतो? सिम्पल वन लाईन क्वेश्चन आहे. असा प्रश्न परीक्षेमध्ये राज्यसेवेला तर नाही विचारणार, परंतु कंबाईनच्या बॅचमध्ये किंवा इतर काही क्वेश्चन्स असतील कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचे त्यामध्ये नक्की विचारला जाऊ शकतो, परंतु महत्त्वाचा प्रश्न आहे.
महाराष्ट्रातील कोल्हापूर व सांगली जिल्ह्यांमध्ये उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतो, तो वादळी स्वरूपाचा असतो, त्याला वळवाचा पाऊस देखील दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं. दक्षिण महाराष्ट्र म्हटलं की कोल्हापूर आणि सांगली हे दोन जिल्हे त्यामध्ये लक्षात ठेवायचे आहेत. आणि हा जो पाऊस असतो हा आंब्यास पोषक असतो, त्यामुळे त्याला आंबेसरी देखील म्हटलं जातं. ठीक आहे, तर नेक्स्ट क्वेश्चन आहे पुढे नंतर अयोग्य जोडी ओळखा. त्यामध्ये अधिक पर्जन्य परिवर्तनशीलता सरासरी 50 सेंटीमीटर दिलेला आहे, मध्यम पर्जन्य परिवर्तनशीलता सरासरी 100 सेंटीमीटर दिलेला आहे आणि त्यानंतर कमी पर्जन्य परिवर्तनशीलता त्यामध्ये सरासरी 200 सेंटीमीटर असं दिलेलं आहे. अयोग्य जोडी ओळखायची आहे. पर्जन्य परिवर्तनशीलता म्हणजे काय असतं, तर पावसाचं कमी किंवा जास्त होणारा जो बदल असतो, ओके, म्हणजे पावसाचा अतिशय कमी तरी किंवा एखाद्या वेळेस जास्त तरी असा पाऊस एखाद्या ठिकाणी जर होत असेल तर त्या ठिकाणी पर्जन्याची परिवर्तनशीलता ही कशी आहे ही त्या ठिकाणी आपण विचारात घेत असतो. आता तुम्हाला पर्जन्य परिवर्तनशीलता ही तर लक्षात आलीच असेल. तर अधिक पर्जन्य परिवर्तनशीलता ही सरासरी 50 सेंटीमीटर हे बरोबर आहे, कारण त्या ठिकाणी हवेची आर्द्रता जी असते किंवा पर्जन्यशीलता जी असते, पर्जन्यशीलता जी असते ही 20% जास्त असते. म्हणजे सरासरी 50 सेंटीमीटर पाऊस हे त्या ठिकाणी पडतच असतो ॲव्हरेजली. मग कधी जास्त पडेल किंवा कधी कमी पडेल, तिथे 20% जास्त परिवर्तनशीलता त्यामध्ये असू शकते. मध्यम परिवर्तनशीलता आहे पर्जन्याच्या बाबतीतली, पावसाच्या बाबतीतली, त्या ठिकाणी सरासरी 100 सेंटीमीटर ही त्यामध्ये बदल होऊ शकतो, 15 ते 20% दरम्यान ते असू शकतं. आणि कमी पर्जन्य परिवर्तनशीलता आहे त्यामध्ये 15% मायनस देखील त्या ठिकाणी ते असू शकतं. म्हणजे सरासरी 200 सेंटीमीटरसुद्धा त्या ठिकाणी ते असू शकतं. म्हणजे अयोग्य जोडी एकही नाही आहे यामधली. या क्वेश्चन्समधून तुम्हाला पर्जन्य परिवर्तनशीलता हे लक्षात येणं महत्त्वाचं आहे, कारण मल्टीलायनरमध्ये प्रश्न मुख्य परीक्षा असेल किंवा राज्यसेवा पूर्व परीक्षामध्ये असतील, एक ॲनालिसिस करण्यायोग्य किंवा अनुमान काढण्यायोग्य विधानं परीक्षेला ही जास्तीत जास्त विचारली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं कोकण असेल तर कोकणामध्ये नेहमीच पाऊस एक सारखा सरासरी 200 सेंटीमीटरचा पडतो, त्या ठिकाणी कमी पर्जन्यशीलता आहे. पुन्हा नंतर घाटमाथा असेल त्या ठिकाणी मध्यम आहे, किंवा सॉरी महाराष्ट्राचं पठार असेल, पूर्वेकडचा भाग असेल, पश्चिमेकडचा भाग असेल महाराष्ट्र पठाराचा, तर त्या ठिकाणी मध्यम पर्जन्य परिवर्तनशीलता आहे. आणि अधिक पर्जन्य परिवर्तनशीलता म्हटलं तर एक महाराष्ट्र पठाराचाच भाग त्या ठिकाणी थोडक्यात येतो सुद्धा. महाराष्ट्र पठार हा थोडासा प्राकृतिकच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये बराचसा भाग महाराष्ट्र पठाराने व्यापलेला आहे. त्यामध्ये पूर्वमध्ये मध्यम पर्जन्यशीलता आहे आणि पश्चिममध्ये खालीलपैकी कोणती नाही. महाराष्ट्रातील कोकणात पण पर्जन्य परिवर्तनशीलता ही सर्वात कमी असते. महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून मिळतो. सह्याद्री पर्वताच्या पूर्वेस पावसाचे प्रमाण कमी आहे आणि महाराष्ट्राच्या उत्तर भागात वळवाचा पाऊस पडतो.
अतिशय सिंपल क्वेश्चन आहे. हवामानाच्या विषयी आपण जी वैशिष्ट्ये आत्तापर्यंत बघितलेली आहेत त्यामध्ये कोकणामध्ये पर्जन्य परिवर्तनशीलता ही कमी आहे हे बरोबर आहे. त्या ठिकाणी 15% कमी आणि सरासरी 200 सेंटीमीटर एवढा पाऊस त्या ठिकाणी असतो. महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून मिळतो हे सुद्धा बरोबर आहे. सह्याद्री पर्वताच्या पूर्वेस पावसाचे प्रमाण कमी आहे, पश्चिमेस ते पावसाचं प्रमाण प्रतिरोध पर्जन्यामुळे जास्त आहे आणि महाराष्ट्राच्या उत्तर भागात नाही तर दक्षिण भागात वळवाचा पाऊस पडतो हे आपण यापूर्वीही बघितलेलं आहे. आणि कोल्हापूर, सांगली हे दोन जिल्हे त्यामध्ये तिथे आपण विचारात घेतलेले देखील आहेत. तर क्वेश्चन नंबर 7चा ऑप्शन 4 असेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य जोड्या लावायच्या आहेत, त्यामध्ये ठिकाण आहे आणि वार्षिक पर्जन्य आहे. महाबळेश्वर, गगनबावडा, माथेरान आणि अंबोली. त्यामध्ये महाबळेश्वर आहे 663 सेंटीमीटर पाऊस पडतो वार्षिक पर्जन्य त्या ठिकाणी. गगनबावडा आहे 586 सेंटीमीटर आहे. माथेरान जे आहे हे 527 सेंटीमीटर आहे. तर अंबोली हे आहे सिंधुदुर्गमधलं ते 746 सेंटीमीटर आहे. आता यामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक वार्षिक पर्जन्य पडणारा जर ठिकाण असेल तर त्या ठिकाणी ते आंबोली आहे, त्यानंतर महाबळेश्वर आहे, त्यानंतर गगनबावडा आहे, त्यानंतर माथेरान आहे आणि त्यानंतर सावंतवाडी आहे. आता ही मुख्य 5 ठिकाणं जी आहेत ही मुख्य 5 ठिकाणं एक अनुक्रमे उतरत्या क्रमावाईज जर लक्षात ठेवायची तर त्यामध्ये एक छोटंसं टायटल लक्षात ठेवायचं, आ मग मासा, आमग मासा. ओके, या ठिकाणी आ मग मासा अशा पद्धतीने एक शब्द आहे तो लक्षात ठेवायचा आहे. पर्जन्य म्हटलं की आन मग आणि मासा, एक प्रकारे म्हणजे जो मग आणलेला आहे आपण त्यामध्ये मासा आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं, आ मग मासा. तर सावंतवाडी हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी 420 सेंटीमीटर वार्षिक पर्जन्य हे पडत असतं. ऑप्शन वाईज जर गेलो आपण तर ऑप्शन 3 हे त्याचा आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य जोड्या लावा, त्याचं ठिकाण आणि पर्जन्य दिवस हे दिलेले आहेत. सर्वाधिक पर्जन्य कुठं पडतं किंवा सर्वात जास्त दिवस पाऊस कुठे पडतो, त्यामध्ये महाबळेश्वर आहे, गगनबावडा, माथेरान आणि अंबोली. महाबळेश्वरला 118 दिवस पर्जन्य पडतो. गगनबावडा या ठिकाणी सर्वाधिक दिवस पर्जन्य पडतं 129. माथेरान जे आहे हे 107 आणि अंबोली जे आहे हे 125. आता या क्वेश्चन्सचा आन्सर ऑप्शन वाईज बघितलं तर ऑप्शन 4 हे त्याचा आन्सर आहे. सावंतवाडीमध्ये 113 सेंटीमीटर सॉरी 113 दिवस पर्जन्य इथं पडलेलं असतं. म्हणजे यामध्ये जर आपण थोडक्यात बघितलं तर हे जे ठिकाणं आहेत जसं आपण महाबळेश्वर वगैरे हे सर्व आपल्याला माहिती आहे बाकीचे ठिकाणं, पण गगनबावडा हे सर्वात जास्त पर्जन्य दिवस असलेलं ठिकाण कुठल्या जिल्ह्यातलं आहे हे तुम्ही कमेंट करायचं आहे त्याचा आन्सर. ओके, कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, कारण ते सर्वाधिक दिवस त्या ठिकाणी पाऊस पडतो आणि तुम्ही कमेंट्स करताना तुमच्या कायमस्वरूपी हे थोडक्यात लक्षात देखील राहील. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या कृषी खात्याने महाराष्ट्राची विभागणी किती कृषी हवामान विभागामध्ये केलेली आहे? 5, 7, 9 आणि 11. तर यामध्ये महाराष्ट्राच्या कृषी खात्याने महाराष्ट्राची विभागणी जी आहे ही 9 9 विभागामध्ये करण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्रात भारतीय कृषी हवामान विभाग, जे भारतीय कृषी हवामान विभाग आहेत त्यामधले किती विभाग आहेत असाही प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारला जाऊ शकतो. आता या क्वेश्चनचा आन्सर जर बघितलं तर याच्यामध्ये 9 कृषी विभाग महाराष्ट्राचे पडलेले आहेत. मग 9 कृषी विभाग जे आहेत त्या 9 कृषी विभागांमध्ये जर आपण बघितलं तर कोकणामध्ये 2 आहेत, एक उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण किनार विभाग आहे. त्यानंतर घाटमाथ्याचा विभाग बघितला तर त्यामध्ये पश्चिम घाट प्रदेश आहे आणि पश्चिम घाट प्रदेशाच्या नंतर उपपर्वतीय विभाग जो आहे तो देखील त्या ठिकाणी विचारात घेतलेला आहे. म्हणजे जवळपास पश्चिम घाट आणि कोकण यांच्यामध्ये 4 कृषी हवामान विभाग ही त्या ठिकाणी कव्हर झालेली आहेत. आणि मग महाराष्ट्राचा जो पठार आहे किंवा पर्जन्य छायेचा जो प्रदेश आहे त्या ठिकाणी जर बघितलं तर एक पश्चिम महाराष्ट्र मैदानी प्रदेश आहे. पश्चिम महाराष्ट्र कमी पावसाचा प्रदेश म्हटलं तर अवर्षण प्रवण विभाग जो म्हणतो आपण त्याला तो आहे. आणि त्यानंतर मध्य महाराष्ट्र पठारी विभाग आहे, त्यामध्ये मराठवाड्याचा बराचसा भाग येतो आणि वराड म्हणजेच विदर्भातील एक पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती किंवा वाशिमचा उत्तरेकडील भाग हा बराचसा या भागामध्ये येतो. आणि त्यानंतर जो विदर्भ आहे या विदर्भामध्ये 2 विभाग आहेत, त्यामध्ये मध्य विदर्भ म्हटलं की एक यवतमाळ, वर्धा, नागपूरचा बराचसा भाग त्यामध्ये येतो. आणि पूर्व विदर्भ म्हटलं की त्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा पूर्वेकडचा भाग आणि गडचिरोली पूर्ण या कृषी हवामान विभागामध्ये येतात. तर महाराष्ट्रामध्ये जे भारतीय कृषी हवामान विभाग आहेत त्या भारतीय कृषी हवामान विभागापैकी कोणत्या क्रमांकाचे 3 विभाग महाराष्ट्रामध्ये आहेत? कारण भारताची जी विभागणी आहे ही पूर्णपणे 15 कृषी हवामान विभागामध्ये केलेली आहे. त्यामध्ये कुठले कुठल्या विभाग महाराष्ट्रामध्ये भारतापैकी आलेले आहेत तर ते 3 आहेत. ते कुठल्या कुठल्या क्रमांकाचे आहेत असं जर विचारलं तर ते आहेत 7, 9 अँड 12, म्हणजे 7, 9, 12 नंबरचे जे विभाग आहेत भारतीय कृषी हवामान विभागाचे ते महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. पण महाराष्ट्राच्या कृषी खात्यानं किती विभागणी केलेली आहे महाराष्ट्राची तर ती 9 आहे. दोन्ही थोडंसं वेगवेगळं आहे पण थोडं लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता ही जी विभागणी आहे किंवा हे कशामुळं केलेलं आहे तर ह्याच्यामध्ये लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राची प्राकृतिक रचना यामध्ये आहे, पावसाचं प्रमाण आहे, हवामान आहे किंवा माती आहे, महाराष्ट्राची मृदा जी आहे यामध्ये याच्यानुसार जे पिकांचं स्वरूप घेण्यात येत असतं किंवा पिकं घेण्यात येत असतात त्याच्यानुसार एक कृषी विभागाने त्या ठिकाणी अशी विभाग हे डिक्लेअर केलेले असतात. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. महाराष्ट्रातील स्टेपी हवामानाचा प्रदेश म्हणून कोणत्या प्रदेशात ओळखलं जातं? आता जे डॉक्टर त्रिवार्था आहेत म्हणजे एक अमेरिकन हवामानशास्त्रज्ञ आहेत, यांनी हवामानशास्त्रीयदृष्ट्या भारताची जी विभागणी केलेली आहे त्यानुसार आपण थोडक्यात हा क्वेश्चन विचारात घेणार आहोत. स्टेपी हवामानाचा प्रदेश म्हणून भारतातील कुठला भाग विचारात घेतला जातो, महाराष्ट्रातील कुठला प्रदेश विचारात घेतला जातो? तर ऑप्शन दिलेले आहेत पश्चिम घाटमाथा, कोकण उतारपट्टा, पूर्वेकडील पठार, पर्जन्य छायेचा भाग. तर पर्जन्य छायेचा भाग जो आहे आपला पश्चिम घाटाला लागून पर्जन्य छायेचा प्रदेश आणि पश्चिमी पठारी मैदानी प्रदेश असेल पश्चिमी पठारी प्रदेश, त्या ठिकाणी वार्षिक सरासरी प्रमाण 50 ते 70 सेंटीमीटरचा आहे. अशा ठिकाणी महाराष्ट्रामध्ये स्टेपी हवामानाचा प्रदेश म्हणून ओळखलं जातं. त्रिवार्था यांच्यानुसार त्यांनी भारताची विभागणी 4 विभागामध्ये केलेली होती, परंतु त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचे 3 विभाग त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विभागणीमध्ये आलेले आहेत, ते आहे AM, AW आणि BS. या मॅपमध्ये AM भाग जो बघताय तुम्ही, यामध्ये कोकणातील सर्व जिल्हे येतात, पुण्यातील पश्चिम भाग येतो, साताऱ्यातील पश्चिम भाग येतो आणि कोल्हापूरमधील देखील पश्चिम भाग येतो. त्यामध्ये AM म्हणजेच ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट आहे. पुढे नंतर AW म्हटलं की ट्रॉपिकल सॅवाना आहे. आता सॅवाना प्रदेश म्हणून देखील महाराष्ट्रातील कुठला ओळखला जातो असं जर प्रश्न आला तर त्यामध्ये महाराष्ट्राचा पूर्व पठार जो आहे तो त्या ठिकाणी आन्सर आपला असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. ट्रॉपिकल सॅवाना म्हणजे बराचसा महाराष्ट्राचा पठाराचा हा पूर्ण भाग जवळपास एक प्रकारे उष्णकटिबंधीय निम्न शुष्क स्वरूपाच्या पद्धतीचा आपण थोडक्यात विचारात घेऊ शकतो. आणि मान्सून सॅवाना म्हटलं की त्या ठिकाणी एक महाराष्ट्र पूर्व पठार आणि स्टेपी क्लायमेट म्हटलं की पश्चिम महाराष्ट्रातील बराचसा भाग जो की पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये देखील येतो आणि आवर्षण प्रवणग्रस्त देखील बराचसा आहे. तर क्वेश्चन नंबर 11चा आन्सर ऑप्शन नंबर 4 हे राहील. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक तापमान कोणत्या ठिकाणी असते? अमरावती, यवतमाळ, नागपूर आणि चंद्रपूर. प्रश्न परीक्षेला विचारण्यात आलेला देखील आहे. चंद्रपूर हे त्याचा आन्सर आहे. कमाल तापमान किंवा जास्तीत जास्त तापमान हे 43 डिग्री सेल्सिअसपर्यंत या ठिकाणी पोहोचलेलं आहे. दैनिक तापमान कक्षा देखील या ठिकाणी जास्त आहे आणि विदर्भामध्ये अकोला हा एक जिल्हा आहे, त्या ठिकाणी सुद्धा तापमान हे जास्त आढळतं. 150 सेंटीमीटर पाऊस या ठिकाणी पडतो. महाराष्ट्र पूर्व पठारावरील महत्त्वपूर्ण ठिकाण एक तापमानाच्या बाबतीतलं, जास्तीत जास्त तापमानाच्या बाबतीतलं हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, योग्य विधान निवडा. शरद ऋतूमध्ये वारे मंद गतीने वाहत असून त्यांनाच परतीचे मोसमी वारे संबोधले जाते. वसंत ऋतूत जमीन जास्तीत जास्त तापल्याने अधिकाधिक उत्पन्न देते. दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. शरद ऋतूमध्ये वारे मंद गतीने वाहत असतात हे बरोबर आहे. जो रब्बी हंगाम आपण म्हणत असतो की त्यामध्ये ऑक्टोबर ते मध्य डिसेंबर यामध्ये जी पिकं घेतो आपण, उदाहरणार्थ गहू असेल, हरभरा असेल, वाटाणा असेल, ठीक आहे, अशा पद्धतीची जी पिकं आपण घेत असतो हे शरद ऋतूमध्ये घेतो. त्यामध्ये मंद वारे वाहत असतात आणि त्यालाच एक प्रकारे परतीचे मोसमी वारे या ठिकाणी संबोधलं जात असतं. रब्बी हंगामाची पिकं त्या ठिकाणी शेतकरी शेतामध्ये घेत असतो आणि वसंत ऋतूमध्ये त्या ठिकाणी पूर्ण पीक घेतल्याच्या नंतर कापणी करून जो भाग झालेला असतो त्या ठिकाणी पूर्णपणे शेतकरी त्या जमिनीची मशागत करून जमीन ही उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवत असतो. का? कारण त्या ठिकाणी ती जास्तीत जास्त उत्पन्न नंतरच्या हंगामामध्ये देत असते म्हणून. दोन्ही विधाने या ठिकाणी त्यास्तव बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये कोकण किनारपट्टीवर नैऋत्य मोसमी वारे केव्हा येऊन थोपतात? आता पश्चिम भागामध्ये कोकण किनारपट्टी आहे, त्या ठिकाणी आपल्याला जो पाऊस पडत असतो तो नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून मिळत असतो आणि हा कोणत्या तारखेला आपल्या महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीला येऊन थबकतो? ठीक आहे, तर 7 जून या तारखेला महाराष्ट्राच्या पश्चिम भागात कोकण किनारपट्टीवर ही नैऋत्य मान्सून वारे येऊन पोहोचतात आणि या तारखेला जवळपास मान्सूनचा महाविस्फोट असं देखील म्हटलं जात असतं. नेक्स्ट क्वेश्चन आणि लास्ट आहे, योग्य जोड्या लावायच्या आहेत. उन्हाळ्यामधील मे महिना आहे त्यामधील तापमान कक्षा या ठिकाणी विचारात घ्यायच्या आहेत. यापूर्वी आपण तापमान कक्षा कशाला म्हणतात हे बघितलेलं आहे. ठिकाणं दिलेली आहेत, तापमान कक्षा दिलेल्या आहेत, मुंबई, पुणे, नागपूर, महाबळेश्वर. आणि समोरासमोरील म्हणजेच मुंबईचं तापमान कक्षा 6 आहे, पुण्याची 15 आहे, नागपूरची 14 आहे आणि महाबळेश्वरची 12 आहे. म्हणजे एक उन्हाळ्यातील तापमान कक्षा या ठिकाणी दिलेली आहे. आणि थोडक्यात एक विधान जर बघितलं तर कोकणामधील जी तापमान कक्षा असते ही थोडक्यात इतर महाराष्ट्राच्या पठारी भाग असेल, पूर्व भाग असेल त्यांच्या तुलनेमध्ये तापमान कक्षा ही कोकणातली कमीच असते. ऑप्शन वाईज गेलं तर ऑप्शन 1 2 3 4 हे त्याचं फर्स्ट नंबरचं ऑप्शन हे बरोबर असेल. आता यामध्ये हे 15 क्वालिटी क्वेश्चन्स आपण हवामानावरचे डिस्कस केलेले आहेत. त्यामध्ये एक्झाम ओरिएंटेड जे क्वेश्चन असतील तर ते आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. रिव्हिजन ज्यांनी कोणी केलेली असेल किंवा ज्यांचं कोणाचं यापूर्वी टॉपिक रीडिंग झालेली असेल त्यांना हे क्वेश्चन्स खूप सिम्पल गेले असतील, सोपे देखील गेले असतील, कारण ते तुम्ही त्या ठिकाणी सेल्फ स्टडी करून वाचलेले देखील आहेत. ओके, रिव्हिजनसाठी सुद्धा चांगले आहेत आणि फर्स्ट कोणी पाहणारे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा चांगले आहे. परंतु त्यांना थोडक्यात काही अडचण असेल तर तुम्ही ती मेलसुद्धा आम्हाला करू शकता किंवा कमेंटमध्ये सुद्धा ती लिहू शकता. तुमच्यासाठी आता या व्हिडिओमधून क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता महिना हा संक्रमणाचा काळ म्हणून ओळखला जातो? मार्च, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि जानेवारी. तर या क्वेश्चनचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला ते सांगायचं देखील आहे. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट लेक्चर्समध्ये. तोपर्यंत अभ्यास करा. अधिकारी होण्याचं स्वप्न हे नेहमीच सदैव चालू ठेवा आणि चांगला एक स्मार्ट वर्क करून एक ऑफिसर व्हावं अशी आमची देखील सर्व टीमची आणि आमची सुद्धा माझीसुद्धा इच्छा आहे. आणि त्या इच्छेस तुम्ही पात्र होऊन अभ्यास हा तुमचा नेहमी चालू ठेवायचा आहे. भेटू आपण पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.